विधानमंडळ समिती नंदुरबारमध्ये दाखल. रूम बुकिंगच्या आरोपांवर अर्जुन खोतकरांचे स्पष्टीकरण. नंदुरबार राज्याच्या विधानमंडळाची एक सात सदस्यीय समिती नंदुरबार जिल्ह्यात दाखल झाली आहे. या समितीत अर्जुन खोतकर, काशीराम पावरा, सदाभाऊ खोत यांच्यासह अन्य पाच सदस्यांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात समितीची बैठक सुरू झाली असून जिल्ह्याच्या विविध विकास कामांचा आढावा आणि स्थानिक समस्यांवर चर्चा अपेक्षित आहे. समितीच्या आगमनादरम्यान रूम बुकिंगवरून एक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा झाली आहे. यावर समितीचे सदस्य अर्जुन खोतकर यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की सदर कृती ही विरोधकांची चाल असून माझ्या स्वीय सहाय्यकांच्या नावाने कुठलीही रूम बुकिंग केलेली नाही. समितीला जाणून बुजून अडचणीत आणण्यासाठी हा प्रयत्न केला गेला असल्याचा आरोपही खोतकर यांनी केलाय. यामुळे नंदुरबारातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
काही पाहिले नाहीत, वाचले नाहीत आणि त्यांना असे आरोप करायची सवय आहे, त्यांना ते आरोप करून धन्यवाद.
परंतु जी अ, क- खोली जी होती ती आपल्या पी एच्या नावाने होती असं ते.
अजिबात नाही, सर्व खोटं आहे ते. माझ्या पेजच्या नावानं खोली नव्हतीच ती.
साहेब, मग आ- कसं बघता तुम्ही की समिती दौऱ्यावर येणार आणि त्याच हे सगळे पैसे सापडतात? काय षडयंत्र वाटतं की काय वाटतं तुम्हाला?
हा प्लॅन प्लॅन असू शकता, प्लॅन केलेला आहे, प्लॅन केलेलं सर्व आहे आणि त्यामुळे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे. शंभर शंभर टक्के प्लॅन केलेला विषय आहे. Okay, thank you.